तर म्हैस पालनात जर आपण बघायला गेलो तर एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला लक्षात असली पाहिजे की चारा व्यवस्थापन जे आपण करतो त्यामध्ये ही महत्त्वाची गोष्ट आहे की आपण दिवसातून किती वेळा चारा टाकला पाहिजे. आपण काय करतो की आपण ही चूक करतो की आपण सारखा चारा टाकत राहतो, पण यो सारखा चारा टाकणे किती योग्य आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. आहोत आपल्यासोबत दादा आहेत, विजय दादा कुमट्याचे, तर त्यांना त्यांच्या त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की खरंच यातून आपल्याला चाऱ्याचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे, किती वेळा दिवसातून चारा टाकला पाहिजे. तर दादा मला तुम्ही सांगा की आपण चारा व्यवस्थापनमध्ये ही चूक होताना बघतो की चारा आपण जास्त वेळा टाकतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
सारखा चारा टाकणे चुकीचंच आहे.
हं,
कारण काय होतं, सारखा चारा टाकल्यानं जनावरांना रवंथ करायला वेळ मिळत नाही.
हं,
रवंथ करायला वेळ न मिळाल्यामुळे तुमच्या दूध उत्पादनावर त्याचा खूप तोटा होतो, म्हणजे फरक पडतो.
हं, हं,
काय होतं आहे, जनावर दिवसभर र उभं राहतं आहे चारा खायला आणि रवंथ होत नाही, त्यामुळं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही, त्यामुळं दुधाला फरक पडतो आहे, कमी होतं आहे दूध.
हं, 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 हं,
चारा हा दिवसातून दोनच वेळा टाकला पाहिजे.
हं,
साधारणतः सकाळी काय तुमचा टायमिंग असेल तो, आणि ॲक्युरेट अकरा ते बारा तासानंतर दुपारचा चारा, म्हणजे संध्याकाळचा चारा, ह्या हिशोबाने चारा तुम्ही टाकला पाहिजे.
हं, हं, हं,
पोटभर चारा टाका, ही संकल्पना वापरा, काही अडचण येत नाही.
हं,
आणि चारा हा कुट्टी करून सुका चारा, ओला चारा, दोन्ही पद्धतीचा चारा हा मिक्स चारा वापरला पाहिजे.
हं,
त्यामुळे काय होते, व्यवस्थित रवंथ होतो जनावराचा. दहा ते अकरा तास जनावराला मध्यंतरी कालावधी मिळतो आहे रवंथ करायला, त्यामुळे तुमचं दूध उत्पादन वाढतं आहे.
हं, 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 हं. रवंथ केल्यामुळे किती फरक पडतो दूध उत्पादनाला आपल्या? तुम्ही जे म्हणाला की आपण दिवसातून दोनच वेळा चारा टाकला पाहिजे, मग तो जो मधल्या पिरियडमध्ये जो रवंथ होतो त्यामुळे दूध उत्पादनाला किती फरक पडतो आणि काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी जास्त?
रवंथ रवंथ करण्यामुळे दूध उत्पन्नाला खूप फायदा होतो आहे.
हं,
कारण रवंथ केल्यामुळे पूर्ण चारा पचला जातो आहे जनावराचा.
हं,
पूर्ण पचला जाणारा चारामुळं ब्लड सर्क्युलेशन जास्त होतं आहे जनावराचं, त्यामुळे कासेमध्ये दुधाची वाढ होते आहे, त्यामुळे दूध उत्पादन वाढतं आहे.
हं, हं, हं,
रवंथ ही प्रक्रिया सर्वात महत्त्वाची प्रक्रिया आहे. चा म्हणजे दूध उत्पादनात रवंथ प्रक्रिया ही सर्वात महत्त्वाची आहे, त्याला जास्तीत जास्त वेळ हा मिळालाच पाहिजे.
हं, हं,
त्यामुळे चारा हा दिवसातून दोनच वेळा दिला पाहिजे.
हं,
काही ठिकाणी तर अशी पण लोकं आहेत की ती चारा एकच टाईम देतात, ती पण चुकीची पद्धत आहे.
हं,
कारण आपण दोन टाईम जेवतो आहे दिवसातून, त्या पद्धतीने जनावरांना पण चारा आपण दोन टाईम दिलाच पाहिजे.
हं, हं, हं,
त्यामुळे जनावर फ्रेश राहते, म्हणजे स्ट्रेस राहत नाही जनावराला. एकच टाईम चारा असेल, जनावराचं एक टाईम पोट मोकळं असेल तर जनावराला स्ट्रेस राहतो आहे, त्यामुळं दूध उत्पादनावर फरक पडतो.
हं, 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 हं.
चारा व्यवस्थित दोन टाईम द्यायचा, त्यामुळे जनावराला रवंथ करायला वेळ मिळतो आहे, तो फायदेशीरच आहे.
पोट भरून संकल्पना तुम्ही यामध्ये सांगितलं, त्या पोट भरून संकल्पनेविषयी काय सांगाल?
कसं आहे, काय काय लोक असे आहेत की तीस किलो चारा ह्या पद्धतीने धरून चालतात, म्हणजे गणित मांडायला सोपं आहे, पण कसं आहे, प्रत्येक जनावराची, प्रत्येक माणसाची भूक जशी वेगळी आहे तशी प्रत्येक जनावराची लांबी रुंदी उंची तशीच भूकसुद्धा वेगळी आहे.
हं, हं, हं,
त्यामुळे पोट भरून संकल्पना म्हणजे आपल्याला एक दोनदा अंदाज येतो की एक टब्बर चारा चारल्यानं टाकल्यानंतर म्हस खातीया किंवा एखाद्याचं पोट भरतं, एखाद्याचं भरत नाही.
हं, हं,
ज्याचं भरत नाही त्याला थोडासा अजून चारा वाढावा टाकायचा, त्यामुळे पोट भरतंय.
हं.
स्ट्रेस राहत नाही जनावराला. पोट मोकळं असेल तर जनावराला स्ट्रेस राहतोय, त्यामुळे दूध उत्पादनावर परिणाम होतोय.
हं. आणि आपण जर बघितलं तर एक चूक जी आपण पहिल्यापासून म्हणतोय की जी चूक होते की सतत वैरण टाकणं, त्याबद्दल काय सांगाल?
सतत वैरण टाकल्यानंतर तुमच्या पदरात फक्त शेण पडणार आहे, दूध नाही मिळणार तुम्हाला, कारण रवंतच होत नाही जनावराचा.
हं. हं.
नुसतं तुम्ही वैरण टाकणार आहे आणि शेण गोळा करणार आहे, हा ही प्रोसेस होईल, दुधाची प्रोसेस होणार नाही.
हं. तर मित्रांनो, आपण बघितलं एक महत्त्वाची गोष्ट चारा व्यवस्थापनमध्ये जी असते की दिवसभरात आपण किती वेळा चारा टाकला पाहिजे याची सुंदररित्या आपल्याला संपूर्ण माहिती मिळालेली आहे या व्हिडिओमध्ये. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आणि यांचे आपण जर मागे तुम्ही जर आपण प्लेलिस्ट तयार केलेली आहे दूध व्यवसायाबद्दल, त्यामध्ये यांचे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील भेटतील. आपण यांचे चारा व्यवस्थापन, खुराक व्यवस्थापन अशा प्रकारचे व्हिडिओ बनवलेले आहेत. जर ते तुम्ही बघितले नसतील तर ते चॅनेलवर जाऊन एकदा अवश्य बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.